सदस्य.
कृषीरत्न श्रद्धेय डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित Anant Panjabrao Deshmukh स्पर्धा परीक्षा अकादमीच्या स्पर्धा परीक्षेच्या वतीने UPSCच्या CAPF या परीक्षेमध्ये भारतातून 21वा तर महाराष्ट्रातून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेले आपल्या संस्थेचे विद्यार्थी चिरंजीव आदित्य रविंद्र साबळे यांच्या मुलाखतीचा संवाद या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमानिमित्त उपस्थित माननीय अमोल महल्ले सर, स्वीकृत सदस्य, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती, आजच्या कार्यक्रमाचे आकर्षण व ज्यांनी आपल्या परिश्रमांनी उत्तुंग यशाचे शिखर गाठलेले आहे असे चिरंजीव आदित्य साबळे आणि मुलाखत घेण्यासाठी आवर्जून उपस्थित असणाऱ्या माननीय डॉक्टर वर्षा देशमुख मॅडम, प्राचार्य, श्री शिवाजी विधी महाविद्यालय अमरावती यांचे मी अकादमीतर्फे स्वागत करतो. सध्याच्या स्पर्धात्मक युगात विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा परीक्षेविषयी आवड निर्माण व्हावी व विद्यार्थ्यांनी यश मिळवून प्रशासनामध्ये मराठी विद्यार्थ्यांचा टक्का वाढावा या उद्देशाने संस्थेचे माननीय अध्यक्ष श्री हर्षवर्धनजी देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली 15 फेब्रुवारी 2019 रोजी Anant Panjabrao Deshmukh स्पर्धा परीक्षा अकादमीची स्थापना करण्यात आली. आदरणीय डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या विचारांवर आधारित सामाजिक व नेतृत्व विकास करणे तसेच मूल्यतत्वांवर आधारित एक सुजाण नागरिक आणि अधिकारी घडवण्यासाठी विचारांची पेरणी करणे तसेच समाजातील उपेक्षित घटक, उदाहरणार्थ ग्रामीण भागातील अनाथ, अपंग व अत्यंत नाजूक आर्थिक परिस्थिती असणाऱ्या परंतु स्पर्धा परीक्षेमध्ये इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी प्रोत्साहित करणे अशी उद्दिष्टे ठेवून अकादमीचे कार्य सुरू आहे. अकादमीचे अनेक विद्यार्थी शासनाच्या विविध विभागातील पदांवर सध्या कार्यरत आहे. आजच्या घडीला विविध कोर्सेस व अभ्यासिका मिळून साधारणपणे 170 विद्यार्थी अकादमीचा लाभ घेत आहेत. महाराष्ट्र आणि केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षा तथा इतर क्षेत्रातील तत्सम परीक्षांसाठी बहुजन समाजातील गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात कार्य करता यावे यासाठी अकादमीतर्फे योग्य पद्धतीने समुपदेशन करून विविध स्पर्धा परीक्षा अभ्यासक्रमाचे मार्गदर्शन वर्ग घेण्यात येतात. यामध्ये प्रामुख्याने UPSC, MPSC, bank exam, staff selection, राज्य व केंद्र शासनाच्या सर्व परीक्षा तसेच राज्यातील विविध विभागाच्या परीक्षा व इतर सरळ सेवा इत्यादी अभ्यासक्रमाचे मार्गदर्शन वर्ग नियमित सुरू आहेत व नवीन प्रवेश देखील सुरू आहेत. येणाऱ्या ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला अकादमीमध्ये पदवीला असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी MPSC राज्यसेवा नवीन अभ्यासक्रम व UPSC या बॅचची आपण सुरुवात करणार आहोत. तसेच 11वी, 12वी, फर्स्ट इयर, सेकंड इयर ज्यांना पुढे IAS व्हायचं आहे त्या विद्यार्थ्यांसाठी IAS foundation बॅचची देखील आपण रचना केलेली आहे आणि ऑगस्टपासनं या बॅचची देखील सुरुवात आपण करणार आहोत. सोबतच गट ब व गट क सेवा व इतर सरळ सेवा यांचे मार्गदर्शन वर्गांचे नियोजन करण्यात आलेले आहे. करिता अकादमीशी संपर्क साधून या सर्व उपक्रमांचा लाभ घ्यावा असे अकादमीतर्फे मी आवाहन करतो. हे माझे प्रास्ताविक मी इथे थांबतो आणि पुढील कार्यक्रमाचं नियोजन नांदूरकर मॅडम यांच्याकडे देतो.